जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
दोन ते अडीच वर्षांपूर्वी शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी म्हणून नाशिक महापालिकेकडून सिटीलिंक बस सेवा सुरू करण्यात आली. मात्र ही बस सेवा सुरू झाल्यापासून या सेवेला ग्रहण लागल्याचं वारंवार बघायला मिळतंय. तब्बल दहाव्यांदा पुन्हा एकदा सिटीलिंक कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उपसलंय. खाजगी ठेकेदाराच्या माध्यमातून शहरामध्ये सिटीलिंक बस सेवा सुरू आहे. संबंधित ठेकेदाराकडून चालकांना नाममात्र वेतन दिलं जात असल्यानं चालकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. यामुळे मूळ वेतनामध्ये बारा हजार रुपयांची वाढ करण्यात यावी, प्रोत्साहन भत्ता वाढवून देण्यात यावा, प्रति किलोमीटर दोन रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा, तपोवन डेपो आणि नाशिक रोड बस चालकांचं मूळ वेतन समान करण्यात यावं, यांसह विविध मागण्यांसाठी शनिवारपासून महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या नेतृत्वाखाली बस चालकांनी काम बंद आंदोलन पुकारलं आहे. मात्र यामुळे विद्यार्थी, चाकरमाने आणि सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत असल्यानं सिटीलिंक प्रशासनानं या संपाविरोधात नाशिक रोड आणि आडगाव पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार ऐंशीहून अधिक सिटीलिंक बस चालकांवर मेस्मा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तेरा जुलैला या संपाबाबत संघटनेकडून सिटीलिंक प्रशासनाला इशारा देण्यात आला होता. यावेळी ऑपरेटर्ससोबत चर्चा करून यावर तोडगा काढण्याचं आश्वासन या कर्मचाऱ्यांना दिलं गेलं असल्याचं बोललं जातंय. मात्र कोणत्याही प्रकारची चर्चा न झाल्यानं हे आंदोलन उभं राहिलं असून या आंदोलनाची तीव्रता पाहता कर्मचाऱ्यांना पगारवाढ देण्याबाबत निर्णय झाला असल्याचं बोललं जातंय. मात्र याबाबत कोणतंही पत्र संघटनेला प्राप्त झालं नसल्यानं हा संप सुरू आहे. तर मागण्या मान्य न झाल्यास हा संप आणखीन तीव्र करण्याचा इशारा सिटीलिंक कर्मचारी आणि महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीनं देण्यात आलाय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.